परंतु आपल्या राजकीय पुढाऱ्या यांच्या पोळ्या भाजण्यापुरते आपल्या मराठा बांधवाला आतापर्यंत समजलं नाही. मनोज जरांगे पाटील मराठा समाजासाठी काय करत आहे, म्हणून मराठा मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळवण्याकरता मनोजदादा जरांगे पाटील यांचा जो काही प्रयत्न आहे तो आपला साध्य होत आहे. म्हणून मनोजदादा जरांगे पाटील यांच्या समर्थाला किंवा मुंबईला जाण्यासाठी आपल्याला सहकार्य करणं गरजेचं असणार आहे. आज मनोजदादा जरांगे पाटील यांची परिस्थिती बिकट होत चाललेली आहे. घरावरती छपरं ठेवलेली आहेत, मुलीला सुद्धा रस्त्यावरती सोडलेले आहे, मुलाला सुद्धा रस्त्यावरती सोडलेले आहे. म्हातारी आहेत, म्हातारे वडील आहेत, त्यांना सगळ्याला सोडून या मराठा समाजाच्या कुटुंबाला मनोजदादा जरांगे पाटील यांना कुटुंब मानलेले आहे आणि ते सगळं सोडून सुद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आपल्या सगळ्या मराठा समाजाच्या मुलाला आरक्षण मिळावं यासाठी प्रयत्न करत आहेत. विचार करण्यासाठी गरज आहे. आज मराठा समाज त्यांच्या पाठीमागे न राहून या राजकीय चार लोकांचं ऐकून आपण कुठेतरी भरकटत आहोत. हे सगळ्या गोष्टी आपल्याला सोडून देणं गरजेचं असणार आहे. जर आपल्या मुलाला आरक्षण पाहिजे असेल आणि टिकणारं आरक्षण जर पाहिजे असेल तर ते फक्त मनोजदादा जरांगे पाटील देतील, इतर कोणताही नेता देऊ शकणार नाही. आजपर्यंत राजकीय लोकांनी आपला फायदाच घेतलेला आहे. इलेक्शन पुरते आले, मतदान करून घेतलं आणि त्यानंतर आपल्याला धुडकावून दिलं. आता मी सांगतो माझ्या गावातली परिस्थिती. मी मुंबईहून आलो. मुंबईहून आल्यानंतर समाज जे काही स्वयंसेवकची टीम होती त्याच्यामध्ये मी काम करत होतो आणि गावात आल्यानंतर माझा स्वतःचा भाऊ सरपंच आहे, तो म्हणत होता मराठा समाजाला आरक्षण जर मिळालं तर मी मिशी काढून देतो. आणि त्याच लोकांनी मनोजदादा जरांगे पाटील जे काही आरक्षणचा लढा उभा केला आणि त्यानंतर आपण मुंबईतून गावात आलो, तेच लोक आपल्याला डोक्यावर घेऊन नाचत होते. इतकी ताकद मनोजदादा जरांगे पाटील यांच्या शब्दामध्ये, इतकी ताकद मनोजदादा जरांगे पाटील यांचं जर स्टेटस जरी ठेवलं असेल तर माझा मी पुन्हा एक अनुभव सांगतो. कलेक्टर ऑफिसला माझ्याकडे आधार किट्स आहे, मी आधार सेंटरचं काम करतो. त्या टायमाला फक्त एक स्टेटस पाहिलं एका अधिकाऱ्याने की मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासोबतचा फोटो पाहिला. जे काम माझं लाखांनी पैशाने पैसे खर्चून सुद्धा करत होत नव्हतं ते फक्त माझं पंधरा मिनिटात काम करून दिलं. ती सुद्धा पंधरा मिनिटात किट चालू करून दिलं. इतकी ताकद मनोजदादा जरांगे पाटीलच्या याच्यामध्ये आहे. आणि जे काही ओबीसी समाज असेल त्यांना सुद्धा माहिती आहे मनोजदादा जरांगे पाटील यांची ताकद काय आहे. एस आय टी जर लावून देण्याचं काम केलं असेल तर ते फक्त मनोजदादा जरांगे पाटील यांच्या माध्यमातून झालेले आहे. म्हणून मनोजदादा जरांगे पाटील एक निस्वार्थ प्रेम देणारा माणूस आहे, तो कधीही इकला गेला नाही. मी सांगतो परत एकदा, ज्यावेळेस लोकसभेच्या निवडणूक झाल्या त्यावेळेस आमच्या ते काही बजरंगप्पा होते तर निवडून आले आणि ते काही पंकजाताई होत्या त्या पडल्या होत्या. त्या टायमाला फक्त मनोजदादा जरांगे पाटीलला माहित होतं की जर मराठा समाजात जर आज जर बजरंगप्पा नाही आले तर मराठा समाजाचं नाक कापले जाईल. म्हणून जे काही परतच्या निवडणुकी झाल्या होत्या त्यानंतर मनोजदादा जरांगे पाटील यांनी ठाम निर्णय घेतला होता की कोणत्याही प्रकारची इथून पुढे निवडणूक लढवायची नाही, कारण तर समाजाचं नाक जर कापण्याचं काम झालं असेल तर आपल्या समाजाच्या माध्यमातून झालं असतं. प्रत्येक घरात राजकीय पुढारी आहे, प्रत्येक घरात कोणीतरी विभागला गेला होता, कोणीतरी काँग्रेस, कोणीतरी राष्ट्रवादी, अशा पद्धतीने विगला विभागला गेला होता. म्हणून ते कुठेतरी थांबण्याचं काम मनोजदादा जरांगे पाटील यांच्या माध्यमातून झालेलं आहे.
आणि निश्चितच सांगतो की मनोजदादा जरांगे पाटील एक प्रामाणिक नेतृत्व आहे, त्याला खांद्याला खांदा लावून आपण त्यांना साथ देऊ एवढीच एक मी प्रार्थना करतो तुमच्या गावाच्या वतीने आणि मोठ्या संख्येने तुम्ही या ही एक प्रार्थना आणि एक विनंती करतो. जय शिवराय.
बोला, शॉर्टकटमध्ये बोला, उशीर झाला आहे का नाही? दोन दोन शब्द. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ, युवकाचे सरदार राजा संभाजी महाराज, आपल्या गावचे ग्रामदैवत हनुमंतराय यांच्या चरणी नतमस्तक होतो. हजारो वर्षानंतर छत्रपती शिवाजी महाराजाच्या नंतर एवढा मराठा समाज जर एकत्रित करण्याचं काम जर कोण केले असेल तर असे असणारे मनोज दादा यांच्या चरणी सुद्धा नतमस्तक होतो. आज आपल्या गावाचं एक छोटस गाव आहे. गेल्या वेळेस आपण प्रत्येक वेळेस आंतरवालीची सभा असो, सातबाराची सभा असो, सगळ्याच याच्यामध्ये आपल्या गावाचं सुद्धा मोलाचं योगदान आहे. आपल्या गावातील स्वयंसेवक सुद्धा येथूनच मला ती स्वयंसेवकाची यादी दिली ती एवढीशा छोट्या गावातून अभिमान आहे दोन्ही वरुड समद आणि वरुड काजीचा. त्याचप्रमाणे तुम्हाला सगळ्याला विनंती करतो, जे काय बोलायचं होतं आमचे पठाडे साहेब, ठाकरे साहेब हे बोललेले आहेत आणि तुम्हाला फक्त एकच विनंती करेल.